मनोज जरांगे पाटील मुंबईत जाऊन गुलाल उधळणार, नाहीतर उपोषण.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आदेशावर आदेश काढले जात आहेत, तरी पण मनोज जरांगे पाटील यांनी शासनाला जुमानलं नाही. प्रजासत्ताक दिनी पहाटेच लाखो मराठा बांधवांना सोबत घेऊन त्यांनी मुंबई गाठली. आरक्षण द्या, नाहीतर माघारी हटणार नाही. तुम्ही आमच्या सगळ्याच मागण्या मान्य केल्या तर त्याचा आदेश दिल्याशिवाय आम्ही परत जाणार नाही. आमच्या मागण्या मान्य झाल्याबाबतचा आजच आदेश काढला नाही तर आझाद मैदानावर येऊन गुलाल उधळू, नाहीतर त्याच ठिकाणी उपोषण करू, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय.
रात्री जर त्याच्यात नाही दिलं तर मी उद्या आझाद मैदानावर जाणार हा.
जिकडे तिकडे भगवं वादळ आणि मराठा बांधव दिसू लागल्यानं मुंबईकरांचं टेन्शन वाढलंय. आजच्या प्रजासत्ताक दिनी राज्यभर मनोज जरांगे पाटील यांचेच पडसाद दिसून आले. उत्तर भारतात सातत्यानं येऊ लागलं पश्चिमी चक्रीवादळ, यामुळे सोलापूरकरांना देखील पुन्हा भरली थंडीची हुडहुडी. उत्तर Solapur तालुक्यातील तिऱ्हे येथील असलेल्या आणि चेन्नई इथं संयुक्त सीबीआय संचालक म्हणून कार्यरत असलेल्या विद्या कुलकर्णी यांना जाहीर झालं राष्ट्रपती पदक. शंभराव्या अखिल भारतीय Marathi नाट्य संमेलनाचं उद्या Solapur आत नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर होणार उद्घाटन. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार यांची उपस्थिती. फसवणूक प्रकरणी अभिजित पाटील यांच्यासह विठ्ठल साखर कारखान्याच्या वीस संचालकांवर गुन्हे दाखल. नाट्यसंमेलनाच्या उद्घाटनानिमित्त उद्या सकाळी बलिदान चौकातून नॉर्थकोट प्रशालेपर्यंत काढली जाणार नाट्यदिंडी.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
उद्योगपती सुभाषचंद्र यांच्या मालकीच्या एस्सेल समूहावर ईडीचे छापे, झी टीव्ही समूहाच्या अडचणी वाढणार. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, पंतप्रधान जनआरोग्य योजनेतील Solapur जिल्ह्यात सात लाख ब्याण्णव हजार गोल्डन कार्ड्स देण्यात आले. प्रजासत्ताक दिनी Solapur महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये केली चार टक्क्यांची वाढ. रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन वेतनामध्ये वीस रुपयांची वाढ. Solapur च्या नव्या जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते करण्यात आलं ध्वजारोहण. मराठा आरक्षणाचा लढा आता निर्णायक टप्प्यावर पोहोचण्याची शक्यता. अंतरवाली सराटीसह राज्यातील सर्व गुन्हे मागे घेण्याचे गृह विभागानं दिले आदेश. मनोज जरांगे पाटील म्हणाले, चोपन्न लाख नोंदी सापडल्या आहेत, पण आपल्या नोंदी आहेत हे काही मराठ्यांना माहीत नाही. त्यासाठी शिबिर सुरू करावं. सोळाशे कोटींचा ज्योतिबा तीर्थक्षेत्र विकास आराखडा लवकरच मुख्यमंत्र्यांना सादर करणार, हसन मुश्रीफ यांची प्रतिक्रिया. अर्थमंत्री निर्मला सीतारामन या एक फेब्रुवारीला सलग सहाव्यांदा अर्थसंकल्प सादर करणार. तिरुपती मंदिरात दर्शनासाठी मिळणार स्पेशल एंट्री तिकीट. मंदिराच्या अधिकृत वेबसाईटवरून प्रति व्यक्ती तीनशे रुपयांमध्ये ऑनलाईन तिकीट मिळणार.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
बंगालनंतर पंजाबमध्ये काँग्रेसला धक्का. आम आदमी पक्ष स्वबळावर लढणार. इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याचा मुख्यमंत्री भगवंत मान यांची घोषणा. मनोज जरांगेंच्या सर्व मागण्या मान्य होतील, यंत्रणा कामाला लागलीय, त्यांनी मान ठेवावा, दीपक केसरकर यांचं वक्तव्य. पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त दिल्लीतील राजपथावर Maharashtra चा चित्ररथ आणि अयोध्येच्या राममंदिरानं वेधलं लक्ष. चंद्रपुरात ठाकरे गटाच्या युवासेना शहर प्रमुखाच्या हत्येप्रकरणी तिघांना अटक. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला घडली घटना.
सर्व मागण्या मान्य न झाल्यास गावाकडे असलेले मराठेही मुंबईत येतील, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
घरातून कटिंग करण्यासाठी गेलेल्या तेवीस वर्षीय युवकाचा रेल्वे अपघातात मृत्यू, मोहोळमधील घटना. प्रजासत्ताक दिनी राजपथावर मोटारसायकलवर उभं राहून सीआरपीएफ महिला पोलिसांची तलवारबाजी, परेडमध्ये कर्तव्यपथावर दिसली नारी शक्ती. गुगलनेही दिल्या भारताला पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा, बनवलं खास डूडल. कोल्हापूरकरांच्या लढ्याला यश, पाटगाव धरणाच्या पाण्यावर उभारण्यात येणारा अदानी ग्रीन एनर्जी प्रकल्प अखेर रद्द. ओबीसींवर अन्याय झाला असं समजलं तर ओबीसींकडून आंदोलन सुरू होईल, छगन भुजबळांचा निर्वाणीचा इशारा. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.